आमचा फोन आणून.
आलात ना? बरं.
घरे म्हणून
गेलात का? म्यूट करू शकता का?
नाही नाही, म्यूट नाही.
हम्म.
हॅलो हॅलो,
म्यूट करू शकता.
नाही सुरू झालं.
हं?
हां, हॅलो सगळे, हॅलो हॅलो, हाय,
तुमची गोष्ट कुठवर आली आहे हे पण.
कसे आहात सगळे? Hello
Hi, good evening.
Ved sir, hello Bala, thank you thank you thank you Khushboo. Hello Bhagyashree, hello
Hi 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 hello सगळ्यांना, hi hello.
hello hello Manjiri, hello. तर
तुम्ही आमची सिरियल बघता आहे ना? सगळ्यांनी कमेंट्स मध्ये सांगा, रेग्युलर बघताय का?
सांगा आणि सिरियल कशी वाटते ते सांगा.
हा, आणि त्यासोबत कशी वाटते तेही सांगा.
मी तेच म्हणालो.
मी पण तेच म्हणाले ना.
अच्छा बरं, ठीक आहे. <laughs> आता हे तुम्हाला कळत असेल, जसं टॉम अँड जेरी इकडे चालू आहे तसंच आपलं वेद आणि नलीचं ऑनस्क्रीन सुद्धा चालू असतं. आणि I hope वेद आणि नलीची जी काय ही जी टॉम अँड जेरीचा जो इक्वेशन आहे तो तुम्हाला आवडत असेल, त्यांची भांडणं तुम्हाला आवडत असतील.
हाय मयूर. मयूर, स्पेशली मला तुझ्याकडून ऐकायचंय की सिरियल तुला आवडते आहे का आणि ती कशी वाटते आणि आता काय घडेल असं तुला वाटतंय.
हां,
At the rate Mayur.
hello. हम्म. छान आहे, thank you.
Thank you प्रकृ Prakruti.
सिरियलमध्ये छान आहे, रोज संध्याकाळी पाहतो. Thank you Aarti.
Hi Sumit.
Hello Sumit, hi. तर आत्तापर्यंत आपले किती ऑलमोस्ट अठरा एपिसोड झालेले आहेत आणि तुम्हाला कळत असेल की काय स्पीडनं मालिका चालू आहे आणि घटना कशा घडत चालल्यात.
अठरा.
सो
हो, आमच्या सिरियलचा स्पीड खूप फास्ट आहे. म्हणजे अठरा वर्षापूर्वी जे चालू झालेली आणि जी आतापर्यंत आली आहे त्यात खूप जास्त घटना घडल्या, त्यामुळे तुम्ही एक सुद्धा एपिसोड मिस करू नका, नाहीतर तुम्हाला स्टोरी नाही समजणार.
मिस करू नका. नाही समजेल.
सो
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर एखादा एपिसोड मिस झाला तर सननेक्स्टवर, सननेक्स्ट या ॲपवर तुम्हाला सगळे एपिसोड्स दिसतात, तर त्या सगळ्या एपिसोड्स बघा म्हणजे तुम्हाला. आणि तुम्ही जर आत्ता आत्ता नुकतीच सुरू
नलीचं लग्न होईल का संकेत सोबत?
हम्म आता कळेल तुम्हाला आता तुम्ही कुठे आहात
आम्ही आता सेटवर आहोत. हा, मी दाखवते तुम्हाला.
चित्रनगरीमध्ये, कोल्हापूर चित्रनगरीमध्ये.
हा आमचा सेट आहे असा.
ही बॅक साईड आहे खोतांच्या बंगल्याची आणि आम्ही इथे बसलोय.
हम्म. हा, सॉरी सॉरी, थोडेसे. तुम्ही खूप छान ॲक्ट्रेस आहे.
खूप छान आहे.
Thank thank you म्हण.
Thank you, thank you.
Hello Mayuri, hello hello Samadhan.
Hi, thank you Mansi. Sonal,
So
Sonal, thank you, thank you so much.
तुम्ही जर नुकती नुकतीच आमची मालिका बघायला सुरुवात केली असेल तर तुम्हाला अजून त्या मालिकेची मालिकेत एक्झॅक्टली काय चालू आहे हे जर असं
दादा, ती बाई कुठे आहे जी तुम्हाला स्वप्नात दिसते? ती आता
त्या बाईचा शूटिंग नाहीये,
ती आली की आम्ही तुमचा निरोप तिला पोचवू.
ती आली की तिला पोचू.
ती अण्णा आहे ना जशी दुनियादारी मधले.
अँड आहे ना, हो हो तीच आहे, पूजा ठोंबरे आहे गोदाच्या भूमिकेत.
हो
आणि तेच म्हणतो की ज्यांनी ज्यांनी अठरा वर्षापूर्वीचे एपिसोड कदाचित मिस केले असतील त्यांच्यासाठी सननेक्स्टवर जा, आधीचे एपिसोड बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली आता काय चालू आहे कळेल. म्हणजे तुम्हाला आत्ता एपिसोड बघताना अजून मजा येईल.
अवधूत thank you. Avadhoot, भीती वाटते का सिरियल बघताना? हॉरर फील कसा वाटतोय?
Thank you Khushboo, thank you. Hello Rohini,
Content छान आहे, something different.
thank you Nisha, thank you Suyog.
पण आम्हाला असंच सपोर्ट करत राहा, रोज न सी चुकता सिरियल बघत राहा.
Back camera लावा ना. हम्म
Thanks Sonal.
तुम्हाला पॉसिबल आहे का थोडे घेऊन
हम्म
हो, पण ते किती लीक करू शकतो ते सांगा. मग बॅक केलेला तेव्हाच मला प्रश्न पडला.
पोरी पोरी करू शकत काही कळतच नाही ना कुठल्या
हम्म तर आता
छत्री घ्यावी लागेल रे, छत्री घे.
आता इकडे पाऊस खूप पडतोय, पण आपण आमचं आताच ठरलं की तुम्हाला सेट दाखवायचा आहे.
थांब थांब थांब,
हां, सो एकदा छत्री येऊ दे.
मी घेते.
तर हा आमचा खोतांच्या वाडाच्या बॅकसाईड आहे. अजून जास्त हॉरर केलं पाहिजे. येस पार्थ, लवकरच याहून जास्त हॉरर एलिमेंट येणार आहे मालिकेत, वाट बघा थोडीशी. सगळं असणार आहे, रोमॅन्स असणार आहे, कॉमेडी असणार आहे, फॅमिली ड्रामा असणार आहे, हॉरर असणार आहे. तर
आम्ही तुम्हाला सफर करतो आमच्या सेटची.
हम्म हा आमच्या खोतांचा जो खोतांचा जो वाडा आहे तो आतल्या साईडला सगळ्यांच्या खोल्या आहेत आणि हां आतल्या साईडला हे बॅक साईड आहे, एंट्रन्स आहे.
हा थांब ना, तू थांब तिथे. ही बॅक साईड आहे खोतांच्या वाड्याची. त्या साईडने त्याची एंट्रन्स आहे, जे तुम्हाला ब्ल्यू वाडा दिसतो तो.
Right right.
आणि हा असा लांबचा लांब आतून खूप मोठा आहे. तुम्ही कधी इथे आला तर तुम्हाला बघायला फार आवडेल.
ताई, ऍक्च्युली तुमचं नाव काय आहे, म्हणजे पूर्ण नाव काय? अं, नलीचे भूमिके जे करते त्यांचं नाव वैष्णवी कल्याणकर आहे.
पूर्ण नाव.
पूर्ण नाव वैष्णवी साईप्रसाद कल्याणकर आहे.
हा,
आणि अं, इथे जे हे हे मितालीचं घर आहे आणि इथे जे क्रोमा शॉट्स असतात, जिथे व्ही एफ एक्स केले जाते, ते इकडे केले जातात.
हे मितालीचं घर आहे.
हे आमचे दादा आता लाईटचं काम करतायत. हा जनरेटर आहे आणि हे आमचं जे गाव दाखवलं ते गाव वसवलेलं गाव आहे छोटंसं.
आणि तुम्ही मितालीच्या दुकानातले सीन जर खूप झाले ते बघितले असतील तर आम्ही तुम्हाला मितालीचं दुकान सुद्धा दाखवतो.
हम्म. दुकान दाख दाखवतो. तुमचे नाव काय वेद? माझं नाव पार्थ निशांत घाटगे आहे आणि मी या मालिकेत वेदची भूमिका करतोय.
आणि मेन म्हणजे इथे खूप छान पाऊस पडत असतो. थांबा दाखवते तुम्हाला थोडंसं थोडंसं.
तुम्ही बघत असाल की आम्ही कसं वेदर एन्जॉय करतोय.
खूप छान पाऊस पडत असतो, खूप छान वारा सुटला असतो आणि म्हणजे टेन्शनच नाही सेटवर थांबायचं म्हणजे काहीच.
हम्म. हम्म. हे आमच्या मितालीचं किराणा मालाचं दुकान, जे तुम्ही मालिकेत जिथे खूप सारे महत्वाचे सीन्स घडतात ते हे लोकेशन आहे.
थांबा मी पकडते, तू दाखव.
हम्म, हम्म.
कोणतरी दिसू दे ना तुझं.
तर हे जे इथे खूप काही घडतं आपल्या मालिकेत या ठिकाणी आणि हे आपलं छानपैकी आमच्या आर्ट डिपार्टमेंट एक छान दुकान वसवलेलं आहे आणि सगळे इकडे म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते काय लेमनच्या, हो माहिती आहे, लेमनच्या गोळ्या वगैरे सगळं सगळं.
ए ते खाऊ नकोस, ते खूप जुनं आहे. हे आम्ही स्टोअर केलेलं आहे, सगळं सामान आहे.
हो. आणि ते आमचं शिव मंदिर आहे, ते मालिकेत अं, दिसलंय बऱ्याच वेळा दिसलंय.
दिसलंय दिसलंय दिसलंय.
आणि इकडे
आम्ही कोल्हापूर मध्ये आहोत.
आम्ही कोल्हापुरात चित्रनगरी या भागात अं, मालिकेचं चित्रीकरण करतोय. आणि हा आहे अं, अजून एक वाडा.
आता माझं घर मी दाखवते.
हा आता नलिनी यांचं घर त्या दाखवतील.
ही बॅक साइड आहे, आपण फ्रंट साइड फ्रंट साइड आपण फ्रंट साइडने
पाऊस येत आहे का? हो, खूप पाऊस आहे इकडे. ही ही फ्राईड ही फ्रंट साईड आहे, ही बॅक साईड आहे नलिनी गावडे यांच्या घराची. ही विहीर,
हे माझ्या घराचं अंगण खूप छानपैकी आणि हे छोटंसं गाव समोर
हम्म
आणि हा घराचा एंट्रन्स जो तुम्ही मोस्टली रात्रीचंच हे घर बघतात.
एंट्रन्स, हा ती इथं बसलेली असते.
मोस्ट मी इथे बसलेली असते किंवा मग मी आत बाहेर करत असते किंवा मग आमचे इथे पण सीन झालेत, मी सोडायला येतो ते बऱ्याचदा.
हम्म एकतर हो.
हे छोटीशी मी इथे अंगणात सीन झाले.
हम्म
हे आतमध्ये पूर्ण मस्तपैकी सेट आहे, इथे पण खूप मज्जा येते. आता ह्या सेट बद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, सिरियल बद्दल काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर.
प्रश्न विचारायचे असतील. हा, ते छोटे पपीज कुठे आहेत? ते छोटे पपीज इकडे तिकडे पळत असतात, ते आता काही हाताला लागत नाहीत आणि ते छोटे आता छोटे राहिलेले नाही, ते आता मोठे झालेत सगळेच.
ओ ते बघायचंय. अरे खूप मस्ती करतात.
हम्म सीनच्या मध्ये मध्ये येतात. हम्म विहीर दाखवा ना. हम्म.
विहिरीत फक्त जवळ जाऊ नको, खोल आहे खूप.
विहीर ही बघा विहीर. हा हो खोल आहे, हा खूप खोल आहे, तरी पण मी हा. ही आमची विहीर, हे आमचं तुळशी वृंदावन.
कमेंट्स बघ करतायत.
हं. पाण्यामध्ये ओले नका होऊ, नाही नाही काळजी नका करू.
आम्ही तुमच्यासाठी
आम्ही आम्ही पावसात जरी फिरत असलो तरी वरती डोक्यावर आमच्या छत्री आहे.
मी छत्री घेऊन फिरते याच्या डोक्यावर
वडाचं झाड कुठे आहे? वडाचं झाड ऍक्च्युली लांब आहे इकडून.
लांब आहे.
आमच्या आम्ही जिथं रेग्युलरली शूट करतो तिथलं ते वडाचं झाड नव्हतं, ते वडाचं झाड दुसरीकडे आहे.
ही बैलगाडी हिरोच्या एंट्रीची हीच होती ना?
दादा येस, हीच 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 ते बैलगाडी.
ही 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 बैलगाडी.
दादा काल तुम्ही त्याला मारत होती ती नात ती नात पकडलं तर तुमचा काय ऍक्च्युली तुमचा प्रश्न कळाला नाही. काल तुम्ही ज्याला स्टोअरमध्ये जाऊन मारलं होतं तुमचं,
हे असे असे आम्ही इथे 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 सगळीकडे असे सगळे बागडत असतो.
येस,
छान ताई
आम्हाला तुमचा सेट दाखवा ना. हा सेटच आहे.
हा सेटच दाखवला, फक्त घराच्या आतमध्ये नाही गेलो आम्ही.
हम्म माझी कमेंट वाचा ना. येस, वाचली. सो आज आम्हाला तुम्हाला से आणि हे आपले मेकअप रूम राहिले महत्वाचे. हे आमचे प्रोडक्शन आणि डिरेक्शन डिपार्टमेंटचे केबिन्स आहेत. हे टेबल आहे जिथे दिवसभराच्या सगळ्या घटनाक्रमाबद्दल मीटिंग्ज होतात.
ही सगळी महत्वाची माणसं आहेत.
ही सगळी महत्वाची माणसं आहेत. हे आमचं डिरेक्शन डिपार्टमेंट आहे. सगळ्यांनी हॅलो म्हणा. हॅलो. हे आमचं मेकअप रूम आहे.
बघा
ही आमची मेकअप रूम आहे. इथे आम्ही मेकअप रूम करतो. इकडे आल्याला सही करायची असते. हा, सो आमच्या मालिकेवर असंच प्रेम करत राहा. आणि आमचा सेट कसा वाटला सगळ्यात महत्वाचं?
कसं वाटलं सीट? काहीतरी ताईने तुम्हाला
ताईने तुमचा हात पकडला होता रागाने. येस, तो जो प्रोमो तुम्ही बघितला आज आज I guess आज किंवा उद्या तो एपिसोड टेलिकास्ट होणार आहे. Hello Meera, hi.
पप्पीच तिकडे झोपले असतील ना?
Hello Sona, हॅलो रुद्रजी, नमस्कार. Thank you Bhagyashree. Shooting कधी करणार आहात? आम्ही शूटिंगमधूनच वेळ काढून लाईव्ह आलेले आहोत. आमचे सीन्स नव्हते म्हणून आम्ही लाईव्ह आलो. ताई तुमचं ताई तुमचं रिअल नेम काय आहे?
Vaishnavi Kalyan.
Thank you thank you thank you Pari.
हे बघ ओरडतायत कुठेतरी.
हां,
लाली, लालीला बघायचंय
लालीला बघायचं आहे का लाली?
सगळ्या ऑडियन्सना.
हं.
झाली.
तुम्ही म्हणत असाल की सगळ्या आर्टिस्ट खूप टँट्रम्स असतात, तर सगळ्यात जास्त टँट्रम्स जिचे आहेत ही आमची लाली. खूप नखरे असतात तिचे आणि आमच्या सगळ्यांची लाडकी आहे ती. आणि सेटवर सगळ्यांना सगळ्यांसोबत मजा येते. वेद कुणाचा मुलगा आहे? वेद बाबाराव खोत ह्यांचा मुलगा आहे.
मराठी शाळेत प्रश्न असतात मराठी पेपरला, कोण कोणाचं कोण आहे असं वाटलं.
हो. नमस्कार सुजितराव, नमस्कार नमस्कार. तर मिताली ताई कुठे आहे? मिताली ताई आहेत का? मिलन, हा मिलन ये. दोन तीन वेळा कमेंट आल्या, मिताली ताई कोण आहेत, मिताली ताई कुठे आहेत? तर हे आमच्या लेडीज मेकअप रूम, ही जी स्वच्छता आहे याच्यावरनं तुम्हाला कळतच असेल की लेडीज मेकअप रूम आहे.
पावसाळ्यामुळे झालंय ते पार.
आणि मिताली ताई हॅलो म्हणा ऑडियन्सला आपल्या.
हाय.
दोन तीन कमेंट येऊन गेल्या, म्हटलं आता दाखवूयाच आपण.
आम्ही तुझं दुकान दाखवून आणलंय बरं का.
हम्म हम्म
अच्छा, त्यांना काही खरेदी करायचं असेल तर या म्हणा दुकानात.
हा, तुझं घर पण दाखवलं, तुला घर तुझं घर पण दाखवलं.
येस येस. आणि हे आमचं सगळं त्यांचं बायकांचं सामान.
सिरियल रोज बघत राहा आमची, रात्री दहा वाजता तिकळी.
हा परत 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 परत.
सिरियल रोज बघत राहा आमची, रात्री दहा वाजता तिकळी, फक्त आपल्या Sun Marathi वर.
येस, सांगायची गरज नाही कारण मला माहिती आहे की लोक बघतातच आहेत.
हे सगळे बघतायत.
येस. सो आपण आता मला असं वाटतं की थांबूया आणि आम्हाला सेट दाखव, तुम्हाला सेट दाखवून खूप आनंद झाला. सो
आणि परत एकदा लवकरच लाईव्हला भेटू.
येस, होप सो. आणि
तोपर्यंत तुमचे प्रश्न साठवून ठेवा
येस, आणि मालिका कशी वाटते ते आम्हाला कळवत राहा आणि आमच्या मालिकेवर असंच प्रेम करत राहा आणि येस, लोकांना रेकमेंड करत राहा.
आणि लोकांना रेकमेंड करत राहा बघायला.
So yes, thank you so much आणि काळजी घ्या सगळे.